Maharashtra राज्य तहसीलदार व नायब तहसीलदार संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान ग्रेड पेच्या प्रलंबित प्रश्नासाठी Vardha जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी धरणे आंदोलन केल्याचं पाहायला मिळत आहे.
आमच्या तहसीलदार नायब तहसीलदार संघटनेमार्फत नायब तहसीलदार यांचा ग्रेड पे अठ्ठेचाळीसशे करण्याकरिता शासनाकडे मागणी बऱ्याच वर्षापासून प्रलंबित होती. त्याकरिता तीन एप्रिल दोन हजार तेवीस रोजी आम्ही बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलं होतं. सदर आंदोलन तीन चार पाच तीन दिवस सतत चाललं. पाच तारखेला शासनाने सदर बाब मान्य करून प्रशासकीय कारण देऊन एप्रिल अखेरपर्यंतची मुदत मागितली होती, परंतु डिसेंबर अखेरपर्यंत सदर मागणीचा कुठलाही विचार न झाल्यामुळे आम्ही आज अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीसपासून पुन्हा बेमुदत संप करण्याच्या निर्णयावर आलो. त्याची सूचना म्हणून आज माननीय जिल्हाधिकारी मार्फत शासनाला निवेदन सादर करीत आहोत.
च्या ग्रेड पे करता बऱ्याच वर्षापासून संघटनेमार्फत शासनाला वेळोवेळी अ, निवेदनं देण्यात आलेली आहेत. आजचं अ, धरणं आंदोलन Vardha जिल्ह्यातील सर्व नायब तहसीलदार आणि तहसीलदार जे संघटनेचे पदाधिकारी आहेत यांच्यामार्फत आज इथे कलेक्टर ऑफिसला करण्यात आलेलं आहे. आगामी काळात अ, ग्रेड पे संदर्भातली मागणी मान्य न झाल्यास संघटनेच्या निर्देशानुसार अजून अ, मोठ्या प्रमाणावर आंदोलन करण्यात येईल. तरी शासनाने वेळीच अ, ग्रेड पेची मागणी मान्य करून नायब तहसीलदार व तहसीलदार संघटनेच्या अ, दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी अशी मी आजच्या या आंदोलनाप्रसंगी शासनाला विनंती करीत आहे.
Nilesh Pinjavkar, star Maharashtra news, Vidarbha.